पलीकडून, नदीच्या पलीकडून वाघ आहे ना, इथे येतो आणि इथे उतरून असा इकडून जातो. असा एवढा मोठा दिसतोय, हाताचा असा माझी ना बोटं अशी ठेवली तर एवढा मोठा. हे बघा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललो आहे आमच्या नदीवरती. तर मित्रांनो, आपल्याला टाकायचे आहेत गल. तर आपल्याला पहिल्यांदा गलाला लावण्यासाठी आपल्याला कोलबे पकडायचे आहेत. तर गल आपल्याला टाकायला खाली तिकडे जायचं आहे, पण तिकडे काही कोळब्या भेटणार नाहीत, म्हणून आपण या बाजूला इकडे आलो यस माल्याकडे. तर आता कोळब्या पकडू आणि त्यानंतरला मग तिकडे गल घेऊन जाऊ. तर संध्याकाळपर्यंत थांबू. आज म्हटलं थोडासा वेळ होता, तर दिवसाचे गल टाकायला मी मागे एकदम सुरुवातीला गेलेलो, तर तेव्हा पण आपल्याला काय भेटलं नव्हतं. तर गलांचं कसं आहे ना, कधी लागेल कधी नाही, म्हणजे दिवस दिवसभर बसलो तरी काही नाही, आणि एखाद्या वेळी 1-2 तास गेलो तर पटकन 1-2 मासे पण भेटतात. तर असं आहे. आणि आता पहिल्यासारखी मासे नाही भेटत. तर चला बघूया काय भेटेल आज. भेटेल की नाही माहीत नाही, पण आपल्याला मजा येते. असं गल लावायची मजाच एक वेगळी असते. आणि लागला ना मासा तर आणखी आणखी मजा येते. हे आमची खलाटी, बऱ्याचदा मी तुम्हाला सांगत असतो, तर ही आमची खलाटी आणि आता पूर्णपणे ओसाड आहे, है ना. <laughs> तर तुम्ही म्हणाल की रोज प्रत्येक वेळी सांगतो, तर आता काय सांगत नाही. हे बघा, पूर्ण शेती असायची पूर्वी, आता नाही. तर आज जरा ऊन आहे बऱ्यापैकी, पाऊस सकाळपासून नाही आलेला. बघूया, असंच असतं, ऊन ऊन दाखवतो आणि लगेच मोठी सर येते एखादी. पाणी आहे ना नदीला तसं बऱ्यापैकी आहे अजून. पाऊस मध्ये मध्ये आजच पाऊस नाही, नाही तर 2 दिवस सतत पाऊसच आहे. तर काम करतो आता मी, पहिलं कोळब्या त्या पकडून घेतो आहे ना, त्यानंतरला मग तुम्हाला दाखवतो किती भेटत आहेत. आता मी इथे सर्व मोबाईल वगैरे इकडे बाजूला ठेवतो, रेकॉर्डिंग बंद करतो आणि मग कोळब्या भेटला की तुम्हाला दाखवतो. तर ही बघा, ही अशी बरणी आणलेली आहे कोळब्या ठेवण्यासाठी. इकडे वरून होल, याच्यातून टाकायचे, अर्धा पाणी भरायचा, वरून इकडून होल मारलेले आहेत, खाली नाही होल मारलेले, तर अर्धा पाणी राहतो. तर आता कोळब्या पकडू. आता आपण कोळब्या पकडून निघालो आहे. कोळब्या भेटल्यात, बऱ्यापैकी भेटल्यात, तरी असतील 20 एक असतील बहुतेक, तर बस होतील तेवढ्या. पण काय झालं मित्रांनो माहिती आहे का, बघा <laughs> जिल्हा आपला ना तुटला. हे बघा, दोन्ही बाजूने इकडे इकडे तुटला आणि तिकडे खालच्या बाजूला तुटला. तर हे गाडा आहे ना तोच फक्त तुटला आहे, बाकी चांगला आहे. तर गाडा आहे तो बरडला होता, यावर्षी नवीनच बनवला होता, पण तरीसुद्धा तो तुटला. तर पुन्हा आता नवीन बनवायला लागेल. तर चला आता आपण जाऊ घरी, पहिलं जेवण करू, जेवून नंतरला मग नदीवरती पुन्हा दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, तिकडे जाऊ.
And give life to
पण आता आपण जेवून आलो आहे आपल्याला जिथे गल लावायचे तिथे. तर आमची जिथे बाग आहे तर तिथे जागा चांगली आहे, तर बागेमध्ये आलो आहे आता. ॲक्च्युली नारळाची झाडं नाही ते खूप पूर्वी होती, परंतु आता सगळं उद्ध्वस्त झालं आहे. 5 वर्षापूर्वी जे वादळ आलं होतं त्या वादळामध्ये सर्व झाडं आहेत ना ती आमची तुटली आणि त्यानंतर पण पुन्हा त्रास तसाच चालू आहे. तर हे बघा एवढी मोठमोठाली झाडं होती सर्व इकडे ना, इकडे सर्व अशीच मोठमोठाली झाडं होती. तर 50 झाडं आहेत ती आमची जवळजवळ तुटली आणि पोपली वगैरे. तर चांगली येणारी झाडं होती. त्यानंतर मग वादळामध्ये पडल्यानंतरला पुन्हा आम्ही झाडं लावली, तर ती डुकराने उकरली, त्यानंतरला पुन्हा लावली. तर आता बघा तुम्ही म्हणाल की खोटं सांगतोय की काय, डुकर कसा उकरतो. तर हे बघा, हे बघा, हे डुकराने उकरलं आहे. हे बघा हा माड आहे ना, हा गेल्या वर्षी लावलेला. आणि हे बघा त्याचं, हे बघा, हे बघा कसं उपटून टाकलं आहे डुकराने. ते नारळ खाण्यासाठी हा इथे झाड होतं. तर अशा प्रकारे इकडचे सर्व जे झाडं होती ना, जवळजवळ 30 झाडं आहेत ना, ती अशा प्रकारे उपटून टाकलेली. तर म्हणजे काय करावं काय समजत नाही. तर आता काही इथे आम्ही नारळाची झाडं लावणार नाही, तर खूप त्रास म्हणजे होऊ शकत नाही असं आहे. आणि त्यानंतरला इकडे डुकरांनी काय केलं माहिती आहे का, डुकराने की दुसरं कोणी बघा, आणखी नारळ, हे जे नारळ आहेत ना मोठी दुसरे, यांचे नारळ पडलेले असतील तर ते बघा इथे खाल्लेलं आहे. इथे काय आणखी हे बघा इकडे पण आहे नारळ एक खाल्लेला. हे बघा इकडे एक पण नारळ खाल्लेला आहे. तर डुक्कर आहे ना इकडे खूप खूप येतो. हे बघा, हे बघा इकडे उकरलेलं आहे, इकडे सर्व उकरलेलं आहे. आणि आमच्या बाजूला इथे दुसरं एक त्या घागरूम बाबांचं कंपाऊंड आहे, तर त्यांनीसुद्धा माड लावलेले आहेत. तर त्यांचे पण माड आहेत ना ते उपटले, जसे आपल्या इथे मी दाखवला तशाच प्रकारे उपटून टाकलेले आहेत. तर डुकरांचा खूप त्रास होतो, तर तो सर्व मुलासकट पूर्ण उपटून टाकतो. तर चला आता आपण काम करूया, गल टाकूया पहिले. तर आपण गल इकडे टाकणार आहोत. इथे आमच्या तिथे ना व्यवस्थित जरा थोडीशी जागा तिथे आहे, हे बघा तिथे गल टाकण्यासाठी. तर तिथे 2-3 गल आपण टाकू शकतो, एक इकडे एक तिकडे याचं. तर आणि त्या बाजूला तिकडे एक खाली थोडंसं आहे तिथे. तर 5 गल टाकू आपण, बघूया काय लागतंय का. तर आपण एकूण 5 गल टाकलेले आहेत. तर इकडे या बाजूला वरती 3 टाकलेत आणि इकडे खाली 2. तर इथे जागा जास्त नाही गल टाकण्यासारखी, झाडं झाडं भरपूर आहेत किंवा दरडीचा भाग आहे, त्यामुळे टाकायला अशी जागा नाही. तर 5 गल आहेत ना भरपूर. आपल्याकडे 20 कोळब्या आहेत जवळजवळ. तर म्हणजे खाल्ल्यानंतर आपल्याला लावायला पाहिजे ना पुन्हा पुन्हा. तर भरपूर होतील, बघूया संध्याकाळी 6 वाजेपर्यंत थांबू, तेवढ्या वेळामध्ये जर काय लागला तर ठीक आहे. तर आता 1 तास झालेला आहे, तर अजून काही मासा लागलेला नाही. आपण 3 गलांच्या कोळब्या इथे चेंज केल्या, पहिल्या त्यांनी खाल्ल्या तर आपण पुन्हा लावल्या, तर 3 गलांच्या कोळब्या खाल्लेल्या. तर मित्रांनो गल कुठे लावलेत वगैरे किंवा कसे टाकतात तर ते काय तुम्हाला दाखवता आले नाहीत, कारण काय मी एकटाच आहे आणि खाली गेल्यानंतरला पाय घसरतात, त्यामुळे तिथे काय रेकॉर्ड करू शकत नाही. तर त्यामुळे तेवढी रिस्क नाही घेतली, नाहीतर मग पाण्यात पडायचो आपण, पण पडायचो आणि मोबाईल पण पडायचा. तर तिकडे आता तर मगाशी ना मी तिथे जाताना माझा पाय घसरला होता.
तर असं आपण पडलो तरी पण काय पोहत आपण येऊ, <laughs> पण मोबाईल जर पडला तर तो पाण्यामध्ये जाईल. तर त्यामुळे आत पाण्याच्या जवळपास आपण एकटा असताना तर रेकॉर्डिंग करायला नको, म्हणून काय तेवढं करत नाही मी. मासा भेटला तर तुम्हाला दाखवेन बाहेर आणल्याच्या नंतरला, भेटू द्या. तर जो डुक्कर येतो ना खूप मोठा आहे, त्याचे पाय लागलेले आहेत. तर तुमच्यापैकी जर कोणाला काही आयडिया असेल तर अशा प्रकारे जर डुक्कर माड जर उकरून खात असेल तर त्याला काय इलाज करू शकतो, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा जर तुम्हाला काय माहिती असेल तर. आणि मित्रांनो हा एरिया आहे ना इथे, तर हा बघा इथे हा ओढा आहे छोटासा, बघा दिसतंय हा छोटा ओढा, इथे जाऊन नदीला मिळतो. आणि इथे तुम्हाला खोटं वाटेल पण इथे ना पलीकडून नदीच्या पलीकडून वाघ आहे ना इथे येतो आणि इथे उतरून असा इकडून जातो. तर मी माझ्या आयुष्यात एकदाच जिवंत वाघ, म्हणजे असा पिंजऱ्यातला नाही, पिंजऱ्यातला तर बऱ्याचदा बघितला आहे, पण रानातला फिरताना जिवंत वाघ बघितलेला आहे मित्रांनो. आणि तो इथेच बघितलेला आहे, इथूनच तो गेला. तर तो होता तो ढाण्या वाघ. आमच्याकडे म्हटलं जातं की ढाण्या वाघ नाही आहे, तर ढाण्या वाघसुद्धा आहे इकडे. मी स्वतः पाहिला आहे माझ्या डोळ्यांनी आणि जबरदस्त जो पाहिल्यानंतरला एवढा मी घाबरलो होतो ना, तर तो हाच एरिया इथूनच तो गेला होता. आणि मित्रांनो आतासुद्धा ना वाघाचे पंजे इथे लागलेले आहेत या रस्त्याला, तर बहुतेक बिबट्याचे असतील, तर हे पंजे बिबट्याचे असणार. तर थोडेसे दिसत आहेत ते मला दाखवतो. हा ओढा आहे, तर हाच असा जाऊन इथे समोर नदीला मिळतो. तर वाघ आहे ना इथूनच असा जातो. हे बघा आता तुम्हाला पंजे दिसतायत की नाहीत, हे बघा, हा बघा हा पंजा दिसतोय, हा बघा. आता पावसाच्या म्हणजे एक दोन दिवसापूर्वीचा किंवा रात्रीचा असेल, कारण दिवसा पाऊस लागलेला आहे सकाळी वगैरे. हा बघा इथे, हा बघा इथे पंजा, हा इथे इथून आहे ना असा तो इथून जातो. हा बघा इथे उडी इथून असा जाऊन इथून समोर जातो. हा बघा इथून पाण्यातून जात असेल आणि इथून समोर पलीकडे जातो. तर खूप डेंजर आहे इकडे, खरं खोटं नाही मी सांगत. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा इथून जातो. हे बघा हे पंजे लागले दिसतायत, हे बघा इथून मला वाटतं जम्प करतो त्यात इथे. उगाचच काहीतरी सांगायचं म्हणून सांगत नाही, पंजे पण दाखवले. आणि इकडे नदीच्या या बाजूला इकडे कुत्री येत नाहीत, नाही येत कुत्री इकडे, एकदम नदीच्या बाजूला इकडे काय करायला कुत्री येतील. दिसतंय हा बघा कसा पंजा केवढा मोठा दिसतंय, पाय घसरलेला आहे बघा, असा एवढा मोठा दिसतोय. हाताचा असा माझे ना बोटं अशी ठेवली तर एवढा मोठा. हे बघा तर इकडे संध्याकाळचं, जास्त संध्याकाळचं थांबणं थोडंसं रिस्की आहे. तर अशा प्रकारे मग जानवर, रानातील वाघ, डुक्कर असे फिरायला लागतात. आणि आता जर आला तरी पण काय, आपल्याकडे कोयती आहे. जर कोयती असेल तर आपण त्याच्याशी नक्कीच लढाई करू शकू. <laughs> लढाई करू शकू, प्रतिकार काहीतरी करू, त्याला पळवून लावू. तर बघा अशा प्रकारे. आणि मला जो दिसलेला ना ढाण्या वाघ, तर तो टाईम होता मार्च, फेब्रुवारी मार्चचा टाईम होता. तर आता नदीला पाणी खूप आहे, तर एवढ्या पाण्यातून तो पलीकडे जात असेल. जात वाघाला चांगलं पोहता येतं, तर तो इथून जात असेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा नक्की. वाघ एवढ्या मोठ्या नदीतून पलीकडे जाऊ शकेल की नाही? आणि हे पंजे मित्रांनो कुत्र्याचे नाहीच आहेत, वाघाचेच आहेत, वाघाचेच, 100% वाघाचे आहेत. तर मित्रांनो आपण जे गल लावलेले आहेत, तर पुन्हा एकदा मी कोलब्या लावल्या, पण काहीही नाही अजून. आता जवळजवळ वाजायला आलेत 6. तर आता मित्रांनो आपल्याला थोडा वेळ बघूया, आणखी 6:30 6:45पर्यंत थांबू, नंतरला मग निघू. मित्रांनो या आमच्या नदीमध्ये ना इथेच या भागामध्ये जास्त मगरी आहेत आणि मोठमोठ्या मगरी आहेत. अक्षरशः ज्या आपण डिस्कवरीमध्ये बघतो ना अफाट मोठ्या, तेवढ्या मोठ्या मगरी आहेत. तर त्यामुळे मासे, मोठमोठे मासे ना त्या मगरीच संपवतात आणि मगरींची संख्या खूप वाढलेली आहे. तर बऱ्याचदा अशा इकडे पोहताना वगैरे दिसतात. पावसाळ्याच्या इकडे जास्त पोहताना नाही दिसत, पण उन्हाळ्याच्या दिसतात. पावसाळ्याच्या अशा रेतीवरती वगैरे येऊन थांबतात. तर बऱ्याचदा काही ठिकाणी बाहेर पडतात. तर खूप वाढलेली आहे अशा प्रकारे मगरींची संख्यासुद्धा आणि बिबट्यांची संख्या खूप वाढली. ढाण्या वाघ मला तर एकदाच दिसला होता आणि त्याची संख्या आता माहीत नाही किती आहे, पण बिबट्यांची संख्या खूप वाढलेली आहे. म्हणजे असं कुठे आपण गेलो ना रात्रीचा तर आपल्याला एखाद्या वेळी रस्त्याला बिबट्या दिसू शकतं, एवढी संख्या वाढलेली आहे. तर मित्रांनो अजून पुन्हा एकदा आपण जाऊन बघून आलो गल, तर अजून मासा लागलेला नाही. आता जवळजवळ वाजलेले आहेत 6:30 व्हायला आलेत. तर बघूया अजून 15 मिनटं, 6:45ला आपण निघू. तर आता आपण निघालो आहे, तर काहीही लागलेलं नाही. तर पुन्हा एकदा रिकाम्या हाताने आपल्याला जावं लागतंय. तर मी जेव्हा जेव्हा गल लावायला येतो ना तर मला काहीच भेटत नाही, काय झालंय काय माहिती. तर चला आता जाऊया. हे बघा त्या डुकराचे पाय आहेत ना, हे बघा, हा बघा डुकराचा पाय केवढा आहे मोठा, हा इकडे हे बघा.
तर हे बघा बाजूला जे कंपाऊंड आहे ना, हे बघा ते घागरूम बाबांचं, तर त्यांचे पण माड आहेत ना, हे बघा तिकडे माड आहेत, तर ते पण त्या उकरलेले आहेत. त्यांनी उकरलेले तर पुन्हा त्यांनी असेच पुरून ठेवले, तर पुन्हा उकरले. तर माझं असं आहे की मी स्वतः एकटा येतो ना तर मला मासे भेटतच नाहीत. दुसऱ्यांसोबत गेलो ना किंवा दुसरा कोणी सोबत असेल तर मात्र एखादा वेळी भेटतो. तर मला आठवत नाही मी असा कधी एकटा आलो आहे आणि मला मासे भेटलेत गलाने. सांगडीने पकडलेले आहेत मी, पण गलाने नाही, आठवत नाही <laughs> असं. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मी व्हिडिओ बनवतो आणि मासे भेटतील असं मला वाटतं, मी तुम्हाला दाखवेन गलाने पकडलेला, तर काय मासा भेटत नाही. तर चला मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा एकदा रिकाम्या हाताने, ठीक आहे, काय हरकत नाही. तर मित्रांनो चला भेटू आपण असेच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा. तर बघा काही नाही मिळालं तरी पण आपण हॅपी राहिलं पाहिजे ना. तर मला तरी खाली खाली हाताने जावं लागतंय, एवढा वेळ गेला, जवळजवळ 4 तास गेले, कोलब्या पकडल्या, त्यानंतरला कोलब्या पकडायला 1 तास गेला, त्यानंतरला इकडे मी आलो 3 तास, म्हणजे असे पकडले तर जवळजवळ 5-6 तास याच्यामध्ये गेले, पण काही नाही भेटलं. तर ठीक आहे, चला पुन्हा भेटू अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं हॅपी राहा, है ना. चला तर बाय.